तर जय महाराष्ट्र पब्लिक, तर OM JAGTAP TECH YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे परत. तर ज्यांनी अजून पण कोणी सबस्क्राईब नसेल केलं तर लवकर सबस्क्राईब करूनच टाका आपलं चॅनल, कारण आपले व्हिडिओ डेली येत असतात, ते पण आपल्या मराठी भाषेमध्ये नवीन नवीन माहिती काहीतरी घेऊन येण्याचा प्रयत्न करत असतो मी. तर आजचा टॉपिक तो म्हणजे स्कॅम. तर ChatGPT आपण इमेज आपली अपलोड केली आणि आपण एक आपली एक ghibli तयार केली. तर ghibli बिबली काय आहे, कोणता स्कॅम आहे, तर हे सगळं मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे. कारण आपण जी आपली इमेज अपलोड केली तर आपल्याला त्याच्यापासून धोका असू शकतो. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला समजेल की काय झालेलं आहे ॲक्च्युली, कशा प्रकारे हा स्कॅम बाहेर आलेला आहे. तर चला मित्रांनो, काही टाइमपास न करता व्हिडिओला करूया सुरू. तर ghibliचे कलाकार तुम्ही स्क्रीनवर बघू शकता, तर यांनी ही, ही ghibli animation जी आहे ती तयार केली होती. तर आता आपण येऊया मेन पॉईंटकडे, ते म्हणजे आहे काय आहे हा स्कॅम, कशा प्रकारे. तर तुम्हाला एक रियालिटी सांगतो, तुम्ही कोणत्या पण ॲप्लिकेशनवर विश्वास ठेवू नका. किती जरी ते म्हणजे किती जरी ट्रस्टेड ॲप जरी असली ना, तरी आपली जो डेटा असतो ना तो आपण त्यांना शेअर करत असतो. तर काय होतं, एआयवरती आता आपण ChatGPTवर काय केलं आहे, भरपूर सारा ट्रेंड चालू होता, मी सुद्धा केलं होतं की ट्रेंडमध्ये म्हटलं चला ट्रेंड चालू आहे तर आपण करूया. तर ह्या ट्रेंडमध्ये भरपूर जणांनी काय केलं, ghibli image आपली ChatGPTवर अपलोड झाली नाही, इमेज तयार झाली नाही, तर काय केलं, भरपूर साऱ्या फेक ॲप्लिकेशन घेतल्या. तर त्या अशा फेक ॲप्लिकेशन घेतल्यामुळे आपला जो डेटा असतो ना तो त्यांनी स्टोअर केलेला असतो. आणि तुम्हाला हे माहीत नसेल की ChatGPTवर आपण आता सध्या ए आयने तुम्हाला माहिती काही पण बनवून देतं, आपण जे सर्च करू ते बनवून देतं. आता समजा फॉर एक्झाम्पल जर घेतलं, आता मी जर एक्झाम्पल एक घेतलं नॉर्मली माझा यूट्यूबवरती, अं, म्हणजे समजा आता एक यु-, उद्याचा मला कंटेंट बनवायचा आहे, तर मला ChatGPTवर मी टाकलं की उद्याचा मी काय कंटेंट बनवू, तर ChatGPT तुम्हाला तुमच्यापेक्षा जास्त ओळखतं. तुम्ही एकदा हे जे मी राईट केलेलं आहे इथं ते सर्च करून बघा आणि तुम्हाला समजेल तुमच्यापेक्षा ChatGPT तुम्हाला जास्त प्रकारे ओळखतं. आणि ChatGPT is not a joke, तुमचा जो डेटा असतो तो त्याला स्टोअर असतो. त्यामुळे जे ghibli फिबली तुम्ही जे बनवता ना ते विचार करून बनवा. आणि हा ट्रेंड माहिती मला ट्रेंड चालू आहे, बऱ्याचशा ट्रेंडमध्ये आपले काही जे इमेजेस वगैरे असतात ते प्रॉपर ते नका टाकून देऊ, तुम्हाला त्या एका नॉर्मल स्टोरीसाठी महागात पडेल, तर हे लक्षात घ्या. आणि आता येतो दुसरा पॉईंट, तो म्हणजे हे ट्रस्टेड ॲप्लिकेशन आहे, बट तुम्हाला प्रायव्हसी पॉलिसी आणि टर्म्स ऑफ यूज हे माहिती आहे का? प्रायव्हसी पॉलिसी असते आणि टर्म्स ऑफ यूज असतो प्रत्येक सेक्टरला, तर हे तुम्हाला माहिती असेल, तुम्ही रीडच नसाल केलं कुठं, तर हे आपल्याला माहीत असणं खूप गरजेचं आहे. तर अशी ही माहिती तुम्हाला मी दिलेली आहे. तर तुम्हाला जर ghibli image तयार करायची असेल तर विचार करून करा, कारण हा जो फ्रॉड आणि फेक जे आहे ना ते भरपूर जणांनी म्हणजे यूट्यूबवरती टाकलेलं आहे. तर मला तुम्हाला या व्हिडिओमधून एवढंच सांगायचं आहे की ghibli image आपली तयार करा, बट असा इमेज तयार नका करू आपला की जो आपला, अ, म्हणजे भरपूर जागी आपण जो फोटो अपलोड केलेला आहे आणि तो आपण आता स्टोअर करतो इथं. तर या ghibliच्या नादात भरपूर जण काय करतात तुम्हाला सांगितलं मी, ChatGPT image तयार नाही झाली तर भरपूर सारे ॲप्लिकेशन घेता, दुसरं ॲप्लिकेशन घेता, दुसऱ्या वेबसाईटला व्हिजिट करता आणि तिथून आपली इमेज ghibli image तयार करता. का? कारण भरपूर जणांनी स्टोरी ठेवली. अरे दादा, कशाला स्टोरी ठेवतो ती? ठेवायची म्हणजे काही नाही, तसा विषय काही नाही, स्टोरी ठेवू शकता तुम्ही, बट असा कोणता पण आपला इमेज देऊ नका की जेणेकरून आपल्याला नंतर प्रॉब्लेम येऊ शकतो. आणि तुम्हाला एक सांगायचं ठरलं की ghibli animation जे आलं ना, ते ॲनिमेशन आल्यानंतर भरपूर जणांना कंटेंट भेटला की ghibli image आता त्याच्यावर कंटेंट बनवू, यूट्यूबवर व्हिडिओ बनवू. तर हा व्हिडिओ त्यांनी बनवला आणि ज्यावेळेस त्यांचे व्ह्यूज स्टॉप झाले ना, ॲक्च्युली त्यावेळेस त्यांना समजत नव्हतं काय करायचं. तर त्यांनी काय केलं मग, Ghibli image fake, Ghibli image fraud, त्यानंतर अजून एक ghibli image स्कॅम. तर असा एक व्हिडिओ बनवला आणि तो व्हिडिओ सध्या ट्रेंडिंगला चालतोय. तर याचा हेच रिझन आहे मेन. बट तुम्हाला एक सांगू शकतो, किती जरी ट्रस्टेड ॲप्लिकेशन असला ना तरी आपला जो प्रायव्हेट डेटा आहे तो शेअर करू नका, जेणेकरून आपण प्रॉब्लेममध्ये येऊ शकतो. तर लक्षात आलं असणार तुम्हाला आता. आणि तुम्हाला मी मराठीमध्ये माहिती देण्याचा प्रयत्न करत असतो. तर माझी इंस्टाग्राम I D ही बघू शकता. तर या इंस्टाग्राम I डीला तुम्ही नक्की फॉलो करा आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. कायम असत राहा.
Audio Jungle.